पण ज्या ठिकाणी स्थान आहे त्या ठिकाणी चतुर्विध साधनाचं त्या ठिकाणी योग आहे. आता दीप प्रज्वलन आमच्या हाताने केलेलं आहे, आम्ही बरेचसे त्या ठिकाणी संत मंत होतो. तर आणखी त्यामध्ये जर विचार केला तर आपलं जे काही जीवन आहे ते अज्ञानरूपी अंधकाराने भरलेलं आहे. ज्याप्रमाणे तुम्हाला सांगतो, लाईट जाते, घरातली घर मालकीनबाई स्वयंपाक करत असते आणि एकदम अंधार पडतो त्या ठिकाणी, पिठाचा डबा दिसत नाही ना भाजीची कढई दिसत नाही. मग माय माऊली काय करते की लाईट आता येऊ अथवा तासाभराने येऊ, त्या ठिकाणी दिवा त्या ठिकाणी लावते आणि घरात त्या सगळ्या वस्तू दिसायला लागतात. लहानसा दिवा लागला, घरात त्या सगळ्या वस्तू दिसायला लागतात. त्याप्रमाणे अंतःकरणात आपण ज्ञानरूपी जर दीप लावला तर या जगातला देवही कळतो, संतही कळतो आणि भक्ती मार्गाची वाटही कळते. आणि त्यासाठी ज्ञानदीप अत्यंत महत्वाचं सांगितलं. ज्ञानेश्वर महाराजांनी सांगितलं, त्यांनी सांगितलं, जैसे डोळ्या अंजन भेटे तेवढे दृष्टीशी फाटा फुटे, मग वास पाहिजे ते तुले प्रगटे महानिधी. त्यांनी दृष्टांत असा दिला ज्ञानेश्वर महाराजांनी की जमिनीमध्ये गाडलेलं धन आहे ते सहसा दिसत नाही कुणाला, पण पायगुणी माणसाला जर डोळ्यामध्ये काजळ घातलं आणि त्या ठिकाणी नेऊन उभं केलं तर त्याला ते जमिनीत गाडलेलं धन दिसतं, कारण तो त्याच्या ठिकाणी असलेला विशेष गुण आहे की ते पायगुणी माणसानेच काजळ घेऊन तिथं त्या ठिकाणी गेल्यानंतर दिसतं. तुम्हाला प्रयोग करायचा असेल तर काजळ घालून घेऊन घालून फिरा तुम्ही, नंतर आपण पायगुणी आहे की नाही त्या ठिकाणी खात्री होऊन जाईल. पण ज्ञानेश्वर महाराजांनी सांगितलेला दृष्टांत आहे तो खोटा नाही. त्यांनी सांगितलं जमिनीत गाडलेलं धन का दिसलं? डोळ्यात काजळ घातल्यामुळं. त्यामुळे ज्ञानरूपी अंजन तुमच्या डोळ्यात तुम्हाला घालावं लागतं, ते या ठिकाणी ज्ञानांजन मिळतं, दुसरं कुठं नाही, संतांच्या सानिध्यामध्ये. आणि म्हणून या सृष्टीमध्ये भगवंतही अवतरतात, साधू संतही या ठिकाणी येतात. महाराष्ट्रातही संतांची भूमी म्हटलेली आहे. एवढे जगात संत कुठेच झाले नाही तेवढे महाराष्ट्राच्या भूमीत झाले. त्यामुळे आपण सगळे भाग्यवान आहोत, या पवित्र भूमीत आपण जन्माला आलो. आणि अशी ही संतांची भूमी, ही देवाची भूमी, अशी पवित्र अशी भूमी आहे. महाराष्ट्रासारखी आध्यात्मिक श्रीमंती कोण्याही राज्याला नाही, एवढा श्रीमंत असा महाराष्ट्र आहे. श्री चक्रधर स्वामींनी अवतार धारण केल्यानंतर स्वतः जास्तीत जास्त कालखंड स्वामी महाराष्ट्रात राहिले आणि भक्तांना आदेश दिला की तुम्ही महाराष्ट्रामध्ये राहावं. आणि त्या महाराष्ट्राच्या बाबतीत त्या महिमा त्या ठिकाणी सांगताना महाराष्ट्राची श्रीमंती फार मोठी श्री चक्रधर स्वामींनी सांगितलेली आहे.
इथं या ठिकाणची हवाई त्या ठिकाणी तुम्हाला सांगतो सात्विक, या ठिकाणचं अन्न सुद्धा सात्विक, या ठिकाणची माणसं सुद्धा सात्विक. आणि तुम्हाला धर्म आचरण करायचं असेल तर कसलाच उपद्रव होणार नाही. असं जर कोणतं राज्य असेल तर महाराष्ट्र राज्य आहे. असं श्री चक्रधर स्वामींनी महाराष्ट्राचा महिमा आठशे वर्षापूर्वी त्या कालखंडात सांगितलं. छत्रपती शिवाजी महाराज ज्या भूमीत जन्माला आले अशी ही श्रीमंत अशी भूमी महाराष्ट्र भूमी आहे. अनेक संप्रदायाचे संत या ठिकाणी उदयाला आले अशी महाराष्ट्राची श्रीमंत भूमी आहे. आणि म्हणून जर विचार एकंदरीत जर आपण केला ही पुण्य पावन अशी भूमी आहे. आणि या ठिकाणी तर लासूर आता काय सांगावं, प्रत्यक्ष परमेश्वर या ठिकाणी आले, सातशे छप्पन्न वर्ष त्या गोष्टीला पूर्ण होत आहेत. आणि श्री चक्रधर स्वामी या ठिकाणी आल्यानंतर तुम्हाला सांगतो की भाष्यकारांनी फार छान सांगितलं की देवाचं असं चालणं आपल्यासाठी जीवाच्या कल्याणाच्या दृष्टीने आहे, त्यांचं बोलणंही जीवाच्या कल्याणाच्याच दृष्टीने आहे, त्यांचं पाहणं सुद्धा जीवाच्या कल्याणाच्या दृष्टीने आहे, त्यांचं बसणं उठणं खाणं पिणं सुद्धा यामध्ये जीवाचं कल्याण दडलेलं आहे. आपण जर पाहिलं ज्या ठिकाणी परमेश्वराचे चरण लागले तिथं स्थान निर्माण झाले, ज्या ठिकाणी परमेश्वराचे चरण लागले ज्या पाण्याला त्या ठिकाणी तीर्थ निर्माण झाले. ही ताकद परमेश्वराच्या त्या शक्तीमध्ये आहे, अवतरण्यामध्ये आहे. असे ते परब्रह्म परमेश्वर चालणं बोलणं सर्व त्या ठिकाणी तुम्हाला सांगतो माणसाचं सर्व चालणं आणि बोलणं त्या ठिकाणी हिताचं असेल अशातला भाग नाहीये. माणसं बोलतात, परब्रह्म परमेश्वराने सांगितलं की महात्मे महात्म्यानी प्रिय वक्त्या वक्ते व्हावे. माणसाने बोलताना असं प्रिय असं बोलावं, छान असं बोलावं. आणि काही काही माणसं तर अशी बोलतात की तुम्हाला सांगतो वीज कडाडल्यासारखं, कधी आला तू कधी पाहिलं, अरे नीट सांग ना बाबा, विचारतायत म्हणून बरे, नाही तर कोण विचारेल. आणि मग तात्पर्य अर्थ सांगायचं म्हणजे की परब्रह्म परमेश्वर भूतलावरती अवतरल्यानंतर ज्या ठिकाणी बसले ती जागा एवढी पवित्र होती, त्या ठिकाणी वंदन केल्यानंतर आपल्याला फार मोठं पुण्य लागतं, जे भक्ती मार्गाच्या दिशेने आपण वाटचाल करू शकतो. जी ऊर्जा आहे जीवन जगण्यासाठी ती या ठिकाणी मिळते. धार्मिक सोहळ्यामध्ये चतुर साधनाच्या माध्यमातून परमेश्वराच्या कृपेने त्या ऊर्जेची गरज आहे. ही ऊर्जा ज्या सोहळ्यामध्ये आपण गेलो तशी ती ऊर्जा माणसाला मिळत असते. या ठिकाणी आध्यात्मिक ऊर्जा मिळते, आध्यात्मिक ज्ञानाची ऊर्जा मिळते आणि माणसांना वाटतं आपणही भक्ती केली पाहिजे, आपणही काही दानधर्म केला पाहिजे. जीवाचा स्वभाव आहे, ज्या ठिकाणी गेला त्या वातावरणात त्याला ती तसं म्हणजे त्या वातावरणाचा परिणाम होतो. एखादी राजकीय सभा असेल आणि त्या राजकीय सभेत असे तडाखेबंद भाषण झाले, ऐकणाऱ्याला वाटतं आपण नेता व्हावं. दोन त्या ठिकाणी दारुडे भाषण ऐकून निघाले होते. भाषण ऐकून त्या दारुड्याच्या एवढं अंगात आलं, त्याच्या सोबत्याला दुसऱ्या दारुड्याला ते काय म्हणतंय की या पुढचा मुख्यमंत्री आपणच होणार. त्यावेळेस दुसरं म्हणे गबस, तू मुख्यमंत्री होशील, मी राजीनामा दिला तर.
तात्पर्य अर्थ तुम्हाला सांगतो, हेही मुख्यमंत्री होत नाही, तेही होत नाही, पण वातावरणाचा परिणाम जीवावरती होतो. आणि आध्यात्मिक जर वातावरणात आला तर तुम्हालाही वाटतं की साधू संतांच्या सारखं देवाची भक्ती करावी, नामस्मरण करावं, काही दानपुण्य करावं, जीवनाचं सार्थक करून घ्यावं. हे जीवाचा हा स्वभाव आहे. ज्या ठिकाणी गेला जीव जैसा संगी ठेवी जे तैसा ठाकी, श्री चक्रधर स्वामींनी सांगितलंय. मग संसार करत असताना साधू संतांचा संघ अत्यंत महत्वाचा आहे. संतांची संगे थोर लाभ झाला, मोह निरसला मायादिक. अहो साधू संतांच्या सहवासात आला तर त्या ठिकाणी तुम्हाला वाटतं भक्ती करावी, जीवनात काही खरं नाही, जी काही संसाररूपी शिदुरी ती याच ठिकाणी राहणार आहे, परमार्थरूपी शिदुरी ती आपल्याला लागणार आहे, ती पण आपण प्राप्त करून घ्यावी असं त्या ठिकाणी आपल्याला वाटतं. जसं ज्या ठिकाणी मनुष्य गेला तसं त्याला वाटतं, ते एक वातावरण असतं. उदाहरणार्थ तुम्हाला सांगतो, जंगलात राहणारा एक बाल संन्यासी, माणसात म्हणजे माणसांच्या सहवासात तो कधीच आला नाही. कसलं वातावरण असतं, कसली माणसं वागतात, जगतात, जीवन जगतात, जीवन जगण्याची शैली वगैरे, बोलणं वगैरे काही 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 विषयच नाही. ऋषी मुनींच्या त्या सहवासात राहणारा आणि त्या ऋषी मुनींच्या उदरी जन्मला जन्मलेलं ते लेकरू आणि ते तरुण वयामध्ये जेव्हा शहराच्या आपल्या त्या जंगलाच्या बाहेर आला आणि एका खेड्यामध्ये तो पोहोचला भिक्षेला. आणि खेड्यामध्ये भिक्षेला पोहोचल्यानंतर तुम्हाला सांगतो, त्या ठिकाणी कोण्यातरी एका तरुण युवकाचं लग्न होतं आणि लग्नाचा सोहळा त्या ठिकाणी संपन्न होण्यापूर्वी नवरदेवाला मंदिराकडे नेतात, परणे ज्याला म्हणतो आपण. नवरदेव त्या ठिकाणी हळद लावून बाशिंग बांधून हातामध्ये कट्यार घोड्यावरती बसलेला होता, कलस घेऊन लहान लेकरू पुढे समोर बसलेलं होतं, डीजेच्या तालावरती बाकीचे लेकरं नाचत होते. त्या ठिकाणी त्या कधीच हे असलं संसाररूपी चित्र पाहिलेलं नाही. त्या संन्यासाचे ऋषी मुनींचं ते तरुण जो लेकरू आहे त्यांनी ते पाहिलं आणि गर्दीतल्या एकाला विचारलं, हे काय नेमकं, तो घोड्यावर कोण बसलाय आणि त्याला अशी हळद का लावली, काय नेमकं आहे? मग त्यावेळेस सांगितलं, तुम्हाला माहित नाही, तुम्ही जंगलात राहता, संन्यासीचे तुम्ही लेकरं आहात, तुम्हाला कल्पना नाही, पण जीवनामध्ये लग्नाचा सोहळा म्हणतात, तो हा सोहळा या ठिकाणी संपन्न होतोय, घोड्यावर बसला, त्याचं लग्न होणार आहे, आम्ही सगळे अक्षदा टाकणार आहे आणि त्याला पत्नी येणार आहे, पुढे लेकरं होणार आहे आणि हा संसार प्रपंच करणार आहे. ती भिक्षा मागितली आणि तिथून निघून गेलं. वातावरणाचा परिणाम कसा होतो, त्या संन्यासीच्या लेकराच्या मनात दिवसभर तीच वरात त्या ठिकाणी घुमत होती. ते रात्री झोपलं आणि झोपल्यानंतर तुम्हाला सांगतो, त्याला स्वप्नही तसंच पडलं की आपले आता लग्न होत आहे. त्या ठिकाणी त्याला बाशिंग बांधलेलं, हळद लावलेली आहे, घोड्यावरती त्याची सुद्धा वरात काढलेली, पुढे लेकरं सुद्धा नाचतायत. त्याला आनंद वाटला, चला आपले लग्न होऊन चाललं म्हणून आनंद झाला त्याला. त्याच्यानंतर तुम्हाला सांगतो की त्याचं लग्नही झालं. लग्न झाल्यानंतर गावातल्यांनी छान झोपडी बांधून दिली, त्या संन्यासाचा संसार सुरू झाला.
पुढे चालून तुम्हाला सांगतो की वर्षभराने त्याला लेकरू झालं. लेकरू झाल्यानंतर त्याच्यानंतर तुम्हाला सांगतो त्या लेकराचंही लग्न झालं. आणि लेकराचं लग्न झाल्यावर तुम्हाला सांगतो त्या संन्याशाला नातू झाला. आणि नातू झाल्यानंतर बारशाचा कार्यक्रम सुरू झाला. आणि बारशाचा कार्यक्रम चालू असताना पाळण्यामध्ये ते नातू त्या ठिकाणी आहे आणि सगळे महिला वगैरे जमल्यात, अंगाई गीत गात आहेत. त्या ठिकाणी चांगला आनंदाचा सोहळा त्या ठिकाणी संपन्न होतोय. आणि तो सोहळा संपन्न असताना संन्यासी नातू बघायला पाळण्याजवळ गेला. आणि पाळण्याजवळ गेल्यानंतर त्या लेकराला लाड कौतुकाने खेळवत असताना अशी दोन चार लेकरं बाहेर गेली. त्यांनी सुतळी बाम आणलेले होते आणि त्या ठिकाणी ते मोठ्याने सुतळी बाम बाहेर नेऊन वाजवला. त्या सुतळी बामचा मोठ्याने आवाज झाला आणि झोपेतला संन्यासी जागा झाला. पाहतो तो नातू नाही, लग्न नाही, वरात नाही, संसार नाही, प्रपंच नाही. आणि मग तात्पर्य अर्थ सांगायचं तुम्हाला सांगतो की मनुष्य ज्या वातावरणात त्या ठिकाणी जातो त्या वातावरणाचा त्याचा परिणाम होतो. आणि म्हणून तुम्हाला सांगतो की संत संगतीचे काय सांगू सुख असं जेव्हा म्हटलं संतांनी तर त्याचं म्हणायचं कारण हे होतं की साधू संतांच्या संगतीमध्ये एक तर संसार कसा करावा हेही मार्गदर्शन मिळतं आणि ते करत असताना परमार्थ कसा करावा हेही त्या ठिकाणी आपल्याला मार्गदर्शन मिळतं. केवळ एकांकी जीवन जमत नाही, पशु पक्षी संसार करतात, पशु पक्ष्यांनाही सुख दुःख आहे. सामान्य माणसांचं जीवन जेव्हा पाहिलं तेव्हा संतांनी सांगितलं की माझी भक्ती बिन जळोते जियाले पण, असं ज्ञानेश्वर महाराज म्हटले. पृथ्वीवरी पाषाण नसती काही. राजा भर्तृहरी त्या ठिकाणी सांगतात, येशाम न विद्यान तपोन दानम ज्ञानम न शीलम न गुणो न धर्म ते मृत्यू लोक भूमिभार भूत आणि मनुष्य रूपेण मृगश्चरंती. जर भक्ती नाही जीवनात त्यांना पशुची उपमा द्यायला काही हरकत नाही. आता तुम्ही आपण तर पाहतो, आपण त्या ठिकाणी काय म्हणतो, काय बैलासारखा, काय रेड्यासारखा, काय हलगटासारखा असं तो उपमा देतो की बरं झालं त्यांना बोलता येत नाही, नाही तर इथे येऊन आमची कॉलर धरली असती बैलांनी नाही तर म्हशींनी, की आमची उपमा देता आम्ही एवढे काय वाईट आहेत का? तात्पर्य अर्थ तुम्हाला सांगतो की भक्ती विरहित जीवन हे पशु पक्ष्यांच्या सारखं जीवन आहे. आणि असा परमेश्वराने मनुष्य जन्म दिला आहे. धन्य धन्य हा नरदेहो येथील अपूर्वता पाहो, जो जो कीजे परमार्थ लाहो तो तो पावे सिद्धिते, असे रामदास स्वामी सांगतात. अहो असा हा मनुष्य जन्म पुन्हा पुन्हा मिळत नाही. आता मिळालाय तर भक्ती करून जीवनाचं सार्थक करावं, संतांच्या सहवासातून ज्ञान प्राप्त करावं, आपला आत्मउद्धार करावा. उद्धरेद आत्मनात्मानम नात्मान भवसादयत, या पद्धतीने आपला आपल्याला उद्धार करायचा आहे. आपल्याला संतांच्या सहवासातून भक्ती मार्गाच्या वाटेने चालायचंय आणि आपल्या लेकराबाळांना सुद्धा ते वळण लागलं पाहिजे. ह्या धार्मिक सोहळ्यातून फार मोठा आपला त्या ठिकाणी उद्दिष्ट आपलं साध्य होत असतं.